जय भवानी. एक मराठा, एक मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
मी आता सांगतो, कोण नाही उभं लागू द्या, तर कोण नाही उभं, मी शंभर टक्के तयार.
माघार कशीच नाही. कमिटी म्हणून आम्ही काम करतो. कमिटी म्हणून जेवढी काम करतो आजपर्यंत सगळी बघत आलाय. कमिटी आता कुणी उभा राहू द्या, जेवढे
आज या बारामतीच्या जिजाऊ कार्यालयामध्ये आज बारामती क्रांती मोर्चातर्फे बारामती लोकसभा मतदारसंघासाठी मराठा समाजाची या ठिकाणी बैठक झाली आणि त्यामधून मराठा समाजातील कोण कोण इच्छुक असतील अशी बाबत चाचपणी केली आणि त्या चाचपणीमध्ये आज आठ जणांनी त्या ठिकाणी, ज्यामध्ये मी सुद्धा त्या ठिकाणी इच्छुक म्हणून नाव दिले, परंतु समाजापेक्षा कुणीही मोठा नाही. आणि ज्यावेळेस साही तालुक्यातून जो उमेदवार फायनल होईल आणि तो उमेदवार जरांगे पाटील जो डिक्लेअर करतील त्याच्या मागे आम्ही जरी इच्छुक असलो तरी जरांगे पाटील जो त्या ठिकाणी डिसिजन देतील तो सर्व समाजाला मान्य असेल. आणि जे जे वेगवेगळे मुद्दे या ठिकाणी झाले, जे खर्च असेल, काही गोष्टी असतील, तो सर्व समाज म्हणून त्या ठिकाणी एकत्रित येऊन समाजाच्या वतीने त्या ठिकाणी केला जाणार आहे. आणि आजपर्यंत समाजाच्या ज्या भावना आहेत, गेली पन्नास वर्ष झालं, त्या कुणीही असो, बारामतीतील प्रस्थापित घराणे असो, यांनी कधीही सोडवण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्यामुळे बारामतीतील असो असंतोषता आज या ठिकाणी बाहेर पडलेली आहे आणि तीच बाहेर पडलेली असंतोषता आज सर्व समाज या ठिकाणी दाखवून देतोय आणि आज या ठिकाणी आठ जणांनी आपली उमेदवारी करण्याची डिक्लेअर केलेलं आहे.
जय.